नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. पुणे येथील साईधाम प्रतिष्ठानच्या वर्धापन दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम. मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा पुरस्कार देऊन गौरव. राहुल बनसोडे यांना समाजरत्न तर पूज्यनगरी न्यूजला उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार. उद्योजक राजाभाऊ शेळके व रमेश गणगे यांच्या वतीने सत्कार. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. पुणे येथील साईधाम प्रतिष्ठानच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून मंगळवार दिनांक 21 मे रोजी बिबेवाडी पुणे येथे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यावेळी खुशालीताई उगले यांचे समाज प्रबोधन व्याख्यान घेण्यात आले. साईधाम प्रतिष्ठानचे अध्यक्ष रोशन शिंदे यांच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तळागाळातील जनतेचा आवाज उठविणाऱ्या पूज्यनगरी न्यूजला उत्कृष्ट पत्रकारितेचा पुरस्कार देण्यात आला. तर सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या राहुल बनसोडे यांना मान्यवरांच्या हस्ते समाजरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी सिने अभिनेत्री माधुरी जोशी, सागर सोलंकी, अनिकेत घुले, पैलवान तानाजीभाऊ जाधव, गौरव घुले, स्वाती मोहोळ, राष्ट्रीय मानवाधिकारचे सचिव तथा बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे, जनहक्क टाइम्सचे संपादक अकबर शिकलकर, विपुल ठक्कर, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस, पुणे जिल्हा अध्यक्ष यश बडदे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन गोरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. साईधाम प्रतिष्ठानचे निहार कदम, नितीन शिंदे, गणेश चिकाटे, मिथुन आवारे, तुषार शेलार, सिद्धांत पलंगे यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. pujyanagrinews व राहुल बनसोडे यांना पुरस्कार मिळाल्याने राष्ट्रीय मानवाधिकारचे महासचिव रमेश गणगे यांच्या वतीनं पुणे येथील कार्यक्रमात तर उद्योजक राजाभाऊ शेळके यांनी त्यांच्या निवासस्थानी राहुल बनसोडे, निसार मुजावर, पत्रकार भजनदास गुडे, घनश्याम शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.